शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, एकसंबा — मॉक संसद निवडणूक 2025-26. एकसंबा, तालुका चिकोडी येथे जोल्ले एज्युकेशन सोसायटीच्या शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, एकसंबा येथे 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी विविध शाळा संघटना स्थापन करण्याच्या उद्देशानं मॉक संसद निवडणूक आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक VR Bhivse यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं की मुलांमध्ये लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण व्हावी तसेच त्यांना निवडणूक प्रक्रिया समजावी यासाठी मॉक इलेक्शनचं आयोजन केलं आहे. मतदान हा आपल्या लोकशाही देशाचा मूलभूत अधिकार असून 18 वर्षे व त्याहून अधिक वयाच्या प्रत्येक नागरिकाची ही महत्त्वाची जबाबदारी आहे. यानंतर सहशिक्षक ए. ए. खोत यांनी मतदान प्रक्रिया, उमेदवारी अर्ज भरणे, प्रचार, गुप्त मतदान, मतमोजणी व निकाल जाहीर करणे अशा निवडणुकीच्या सर्व टप्प्यांचं सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यांनी मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या विद्यार्थी कर्मचाऱ्यांचे जबाबदारीनुसार योग्य वाटप करून व्यवस्थापन सुनिश्चित केलं. इयत्ता 6वी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या निवडणुकीत 17 उमेदवारांमध्ये निवड करून मतदानाचा अनुभव घेतला. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी मतदार, उमेदवार, निवडणूक अधिकारी, निरीक्षक अशा विविध भूमिकांमध्ये सहभाग घेतला. निवडणूक प्रक्रियेत सर्वांनी सक्रिय सहभाग घेतल्यामुळे वातावरण आनंददायक व उत्साही होतं. यावेळी RM Hiremath, SA Chougule तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत विद्यार्थिनी अनन्या चौगुले हिने केलं तर मयुरी जाधव हिने आभार प्रदर्शन केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.